आज आपण सावित्रीबाई फुले ज्ञानज्योती, खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. सावित्रीबाई फुले हे नाव म्हणजे शिक्षण, स्त्री स्वातंत्र्य आणि समाज सुधारणेचा दीपस्तंभ होय. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील नायगाव या छोट्याशा गावात झाला. त्या बालपणापासूनच समाजातील अन्यायकारक प्रथा आणि अज्ञानावर प्रश्न विचारणाऱ्या होत्या. सावित्रीबाईंचं बालपण अशिक्षित कुटुंबात गेलं, मात्र त्यांच्या पती महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांना शिक्षण दिलं, शिकवलं. त्या काळात स्त्रियांना शिकवणं मोठं पाप मानलं जात होतं, पण सावित्रीबाईंनी शिक्षण घेतलं आणि त्या देशातील पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. सावित्रीबाईंनी मुलींसाठी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात पहिली शाळा सुरू केली. त्या काळी समाजातील लोकांनी त्यांना मोठा विरोध केला, शिव्या दिल्या आणि त्यांच्यावर दगडफेक केली. पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. त्यांनी शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे उघडली. सावित्रीबाई फुले यांनी विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिलं आणि सती प्रथेविरोधात आवाज उठवला. त्यांनी बालविवाह बंदीसाठी प्रयत्न केले आणि विधवांसाठी आश्रयगृहे उघडली. सावित्रीबाईंच्या कवितामध्ये शिक्षणाचं महत्त्व आणि सामाजिक न्यायाचा संदेश आहे. त्यांच्या कवितामधून त्यांनी लोकांना शिक्षण घ्या, अज्ञान दूर करा आणि एकत्र येऊन संघर्ष करा असा संदेश दिला. सावित्रीबाई फुले यांचं जीवन म्हणजे धैर्य, जिद्द आणि परिवर्तनाची कथा आहे. त्यांनी समाजातील वाईट प्रथांचा सामना करत शिक्षणाच्या आणि समानतेच्या मशाली पेटवल्या. त्यांच्या कार्यामुळे भारतातील स्त्रियांना शिक्षणाचा मार्ग मोकळा झाला. आपण त्यांचं स्मरण ठेवून त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन समाज बदलण्याचा प्रयत्न करूया. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा सावित्रीबाईंचा संदेश आपल्यासाठी सदैव प्रेरणादायी राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.